काय करायचं असं? हा, चला पुन्हा वापस या जागेवर. थोडा वेळ थांबायचं. मी सांगितल्याशिवाय व्हायचं नाही. मी ज्यावेळेस अप म्हणेल त्यावेळेस अप व्हायचा, तोपर्यंत व्हायचं नाही. हा, अप वर, हात वर, टाचा वर घ्यायचा. आता सगळं पूर्ण असं वर करा, पूर्ण असं केलं का? खाली घ्या आता म्हणजे हात असे पूर्ण स्ट्रेच करायची बॉडी पूर्ण खाली. डावी बाजू तुमची इकडं इकडं. चला जागेवर, जागेवर चला, सरळ सरळ. आता उजवी बाजू माझ्या विरोधात, माझ्या विरुद्ध करायचं. चला समोर. हा, आता one two one two one two one two one two two one two one two one two one two two one two one two one two one two one two. हा, स्टॉप.
आपलं मन केंद्रित करा. डोळे उघडू नका. डोळे बंद करा सर्वांनी. डोळे दोन्ही भुवयाच्या आत आपलं मन केंद्रित करा. मान, पाठ आणि डोकं सरळ रेषेत ठेवा. हाताला हाताचं घर्षण करा. ठेव का? डोळे उघडा. हाताला हाताचं घर्षण कसं करायचं सांगतो तुम्हाला. इथं श्वास घ्या सर्वांनी. श्वास घ्या.
ओ चुकीचं करतो त्याच्याकडे बघून आपल्याला हसू येते. ज्यांना जमत नाही तेव्हा त्यांनी माझ्याकडे बघायचं. इकडे बघा. हा वाका, सर्वांनी डोकं खाली टेकवायचं. ठीक असं. हा बस बस, पहिला दिवस आहे, उभं टाका. आता बघा माझ्याकडे, मी असतो असं बसायचं. याला वजन असतं ना, जेवण केल्याच्या नंतर आहे ना, ज्या लेकरांचं पचन होत नाही त्यांनी असं जर बसलं पाच मिनिटं तर पचन एक क्रिया सुधारते. याच्यामुळे असं बसायचं. आपल्याला घ्यायचंय सशकासन. ससं कसं म्हणजे पिंटू मुंड्या मारते त्याप्रमाणे. इकडे बघा, पुढे घ्यायचे, मान खाली घ्यायची आणि पुढे हात करायचे. त्याला आपण शशकासन म्हणतो. पुढे घ्या. हा वाका खाली. हा हुशार आहे, हुशार आहे. हा चला वर या. आपल्याला चक्रासन घ्यायचे. चक्र होतं त्याच्यामुळे चक्रासन घेतलं. अभ्यास करून ज्यांची पाठ दुखते, हा बस सर्व बसा सर्वांनी, सर्व सर्वांनी सर्व बसायचं.
हा इकडे पूर्वीला जमलं बघा, पूर्वीला जमलं. हा पूर्वीला जमलं, पूर्वीला. हा
ज्या याच्या लेकरांची पाठ दुखते.
मान खाली करायचं.
ओ ओ ओ सर्वांनी शांत व्हायचे. दोन्ही भुवायच्या आपलं मन एकाग्र करा. हाताला हाताचं घर्षण. सर्वांना ओम. सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
ऐक ना, पूर्ण पूर्ण फोटो आडवे घे, व्हिडिओ करताना उभा कर. फोटो काढले का?
थांबा सर, करेल.
इथे बसतो. हा jump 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 jump. यायला का सगळ्याला? सगळे यायला? हा नाही यायला का? ठरलं का? पुन्हा वर या. आता इथे जा, असं करा, असं. Thanks. इकडे बघा, इथून श्वास घेत जायचं असं. इकडे बघा, thanks.
One two, इथून स्टार्ट व्हायला, एक मिनिट, इथून स्टार्ट व्हायला. तुझं नाव काय? सिद्धीपासून स्टार्ट होतंय. हे झालं की तुला नंतर टच झालं, तू नंतर तू एकमेकाला टच झाले की समोर समोर करायचं. हा चल सिद्धी, स्टार्ट.
चला, एकमेकांना टच झाले की परत दुसरीकडं. खांद्यावर नाही, खाली.
घेतला का? त्यानंतर हे हातावरी घ्यायचे. करा. बघा, असं जमते का? हा, बस, खाली करा.